पुण्यासह कोंढवा परिसर आता एका घटनेने हादरून गेलाय. आपण कुरिअर बॉय असल्याचं भासवत एका तरुणाने 22 वर्षीय तरुणीवरती तिच्याच घरी जाऊन अत्याचार केले आणि त्यानंतर तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढून आपण पुन्हा येऊ असा मेसेज ठेवला आणि ह्या संपूर्ण घटनेमुळे कोंढव्यासह पुणे हादरून गेल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातील कोंढवा परिसरामधील उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा धक्कादायक प्रकार रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास घडलाय. अज्ञात इस्माने आपण कुरिअर बॉय असल्याचं भासवत सोसायटीमध्ये प्रवेश घेतला. महिलेवरती अत्याचार केल्यानंतर त्याच महिलेच्या मोबाईलमधून स्वतःचा सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईन असा संदेश दिला आणि ह्या तीव्र मानसिक धक्क्यामुळे आता तरुणी पूर्णपणे हादरून गेले. ही घटना पुण्यामधील कोंढवा येथील गार्डेड सोसायटीमधील आहे. आरोपीने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पीडित तरुणीच्या घराच्या बाहेर उभा राहिला. त्यानंतर मॅडम, हे तुमचेच कुरिअर आहे असं त्यांनी सांगितलं. तरुणीने हे आपलं कुरिअर नाही असा स्पष्ट नकार दिला. मात्र तरी देखील हे तुमचेच कुरिअर आहे, त्यामुळे तुम्हाला यावर सही करावीच लागेल असा आग्रह त्या आरोपीने धरला. नकार देऊन देखील कुरिअर बॉय आग्रह करत असल्यामुळे अखेर त्या महिलेने सेफ्टी दरवाजा उघडला आणि त्या क्षणी आरोपीने तरुणीच्या तोंडावरती केमिकल असणारा स्प्रे फवारला, ज्यामुळे ती तरुणी जागची बेशुद्ध झाली. त्यानंतर कुरिअर बॉयने तिच्यावरती बलात्कार केला आणि निर्ढावलेल्या त्या कुरिअर बॉयने पीडितेच्या मोबाईलवरती स्वतःचा सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईन असा मजकूर टाईप करून ठेवला. त्यामुळे संपूर्ण शहरात सध्या भीतीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतंय. सध्या पोलीस यंत्रणा आरोपीचा शोध घेत आहे.
नेमकी घटना काय आहे, आपण काय गुन्हा दाखल केलाय आणि सध्याची तुर्तास परिस्थिती काय आहे?
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम 64 77 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी 7:30च्या सुमारास निर्भया वयवर्ष 22 ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाही आहे, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला.
त्याचा तपास चालू आहे.
सर, काय त्यांनी चिठ्ठी लिहिली?
त्याच्यामध्ये या आरोपीने मुलीच्या पाठीवरती सेल्फी काढला आहे, तिच्या टेक्स्ट लिहून ठेवलाय, तर त्याच्याबद्दल नेमकी काय माहिती आहे? मी पुन्हा येईन असं त्यांना म्हटलंय. नेमका हा सगळा प्रकार काय?
या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल.